एखाद्या मोठ्या संस्थेमध्ये काम करताना आपले जे सहकारी आहेत ना, त्यांचा परिचय फार आवश्यक असतो. आणि परिचय म्हणजे नाव, गाव, क्वालिफिकेशन असं नाहीये. शेवटी माणसांबरोबर आपल्याला राहायचं आहे, माणसांकडून काम करून घ्यायचं आहे. त्यामुळे प्रत्येकाच्या खोलपर्यंत त्याचा स्वभाव, त्याचे गुण या सगळ्याचा विचार करून त्याला प्रोत्साहन कसं करता येईल हे खूप महत्त्वाचं मी मानत आलो आहे. शिवराम हाके हा तसाच एक कला मनाचा. एकदा काय झालं, एक विद्यार्थी शाळेत येतच नव्हता. बरेच दिवस झाले. शाळेचा नियम, पत्र पाठवणे, पालकांना बोलवणे, यातलं काहीच झालं नाही. शेवटी मी हा विषय शिवरामवर सोपवला. पंत, जरा बघा ना त्या विद्यार्थ्याकडे काय झालंय. शिवराम त्याच्या घरी गेला. घरी तो नव्हताच. घरी सांगितलं तो शाळेत गेलाय. त्यांनी शोध घेतला मित्रांकडनं आणि असं त्याच्या लक्षात आलं की हा घरातनं बाहेर पडतो आणि चित्रपटगृहामध्ये जाऊन बसतो आणि वेळ झाली की घरी जातो. घरच्यांना असं वाटतंय की तो शाळेत गेलाय, पण असं काही नव्हतं. शेवटी पंतांना सांगितलं, पंत जरा त्याच्या खोलवर तुमच्या कलेच्या मनातनं शिरा ना. आणि त्यांनी त्याचं मन ओळखलं, त्याचे काय समस्या आहेत ह्या त्यांनी जाणून घेतल्या. समस्या थोड्याशा कौटुंबिक होत्या. हळूवार फुंकर घातली आणि तो शाळेत नियमित येईल अशा प्रकारची व्यवस्था केली. एका मुलाचं जीवन घडलं. वेगळ्या वळणावर जाणारी मुलं एका कलाकार शिक्षकांनी योग्य मार्गावर आणली. मी शिवरामला विचारलं की अरे तू चित्र काढतोस, कुठलंही चित्र असू दे, त्याच्यात कुठेतरी चिमणी असतेच की, काय बॉय, काय काय कल्पना काय तुझी याच्यात? बराच वेळ त्यांनी विचार केला. तो ना नंतर सांगतो. कदाचित त्यांनी आठवायचा प्रयत्न केला असेल, का असं बरं? त्यालाही जाणवलं की आपल्या प्रत्येक चित्रामध्ये चिमणी असते. आणि मग त्यांनी मला एकदा येऊन सांगितलं, त्याचं काय, मी लहान असताना आमच्या गावाकडे माझ्या खिडकीच्या समोर एक छोटंसं चिमणीचं घरटं होतं आणि ती चिमणी तिच्या पिलांना दाणा भरवायची. एक दिवस एक कावळा त्या घरट्याच्या जवळ आला.
आणि तो झडप घालणार एवढ्यात ती चिमणीचा चिव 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 आवाज ऐकू आला आणि मी धावत बाहेर सुटलो आणि त्या कावळ्याला हा हाकलून दिलं. चिमणी आणि चिमणीचं घरटं वाचवलं. एखाद्याचं घरटं वाचवणं म्हणजे किती मोठा आनंद असतो. आणि तेच माझ्या खोलवर मनामध्ये घर करून राहिलं, चिमणीचं घर. आणि त्यामुळे माझ्या प्रत्येक चित्रामध्ये चिमणी हे असतेच. त्यांनी हे काढलेलं चित्र, चित्र छोटंच असतं पण चित्राची सुद्धा एक भाषा असते. खूप छोट्या वेळात, छोट्या जागेत अनेक विषय मांडण्याचा प्रयत्न कलाकार करत असतो. त्यालाच तर कला म्हणतात ना, तीच कलाकृती असते ना. छोटी छोटी बाळं आहेत, त्यांची आई आहे आणि उंच उडणारा पक्षी आहे, तो चिमणा आहे. घर असंच असतं ना. ही चौकट कुटुंबाची, कुटुंबाची चौकट, छोटी छोटी पिल्लं, त्यांचं संरक्षण करणारी चिमणी. पिल्लं आईकडे बघतायत आणि आई आधारासाठी तिच्या वडिलांकडे बघते. किती भारतीय कुटुंब व्यवस्थेचा एक खूप मोठा आशय या एका छोट्या चित्रामध्ये त्यांनी दाखवलाय. घर असावे घरासारखे, नकोच नुसत्या भिंती, त्यात असावा प्रेम जिव्हाळा, नको तर नुसती नाती. हे कलाकाराचं मन आहे. हे मन मी समजून घ्यायचा प्रयत्न केला आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचं मन समजून घ्यायचा प्रयत्न केला आणि त्यातनं एक मोठी संस्था उभी राहिली, एक कुटुंब उभं राहिलं, एक शाळा उभी राहिली की जी आजही त्या शाळेचं नाव ब्रँड नेम अशा अर्थाने ओळखलं जातं.
ये कौन चित्रकार है, ये कौन चित्रकार. नमस्कार, आदरपूर्वक नमस्कार. परमेश्वरानं जन्मजात सगळ्यांना चित्रकलेचं अंग दिलेलं आहे. ही चित्रकलेमध्ये ज्याच्याकडे आपली वेगळी एक शैली आहे, एक वेगळा ठसा आहे, त्याची कला बहरतेच.
ग्रुपमध्ये सामुदायिक काम करताना आपल्या कामाला बळ येतं, ताकद येते, पण आपली शैली थोडीशी हरवण्याची तेवढीच शक्यता असते. म्हणून शैक्षणिक काळातला गुरु असो की आपल्या वातावरणात सहवासात असणारा गुरु असो, त्यांनी आपल्या शैलीला, वेगळेपणाला एक चकाकी, एक झळाळी दिली पाहिजे. आणि मी ती माझ्या आयुष्यामध्ये सतत अनुभवत आलो. म्हणजे माझ्या चित्रातले जे पक्षी असतात ती माझी शैली, ती माझी ओळख. तुम्ही माझ्या चित्रातले पक्षी बघा किंवा फोटोग्राफीतले बघा किंवा चित्रपटातले बघा, फिल्मवरले बघा किंवा पक्ष्यांचा थवा बघा, प्रत्यक्षातले पक्षी बघा. माझे सहकारी नेहमी म्हणतात, ते बघा हाके सर आले.